यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भरपूर दिवस झाले आपण लाईव्ह स्ट्रीम बनवलं नाही संध्याकाळचा, तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. विषय आहे एप्रिल महिन्यामध्ये कांदा बाजारभाव वाढणार का आणि किती, आणि निर्यात शुल्क हटवल्यामुळे कांदा बाजारभाव काय परिणाम होतील, ठीक आहे. आणि जो एप्रिल महिन्यामध्ये जी की आवक आहे ती किती प्रमाणात राहतील यावर सर्व आपण आज चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. आ, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करत चला, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती या महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये जी काही बाजारभावामध्ये बदल आहे ते मागील दोन ते तीन दिवसामध्ये दिसलेला आहे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचा नमस्कार, ठीक आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंट करत चला. भरपूर दिवस झाले आपण संध्याकाळचं लाईव्ह स्ट्रीम बनवलं बनवलं नाहीये, तर आज मी परत एकदा तुम्हासाठी आज हजर आहे. याच्यापुढे आपण सतत लाईव्ह स्ट्रीम बनवूया. आणि मध्यंतरी थोडा घरात मेडिकल इश्यू झालेला होता, त्यामुळे मी लाईव्ह आलो नाहीये, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये मागील दोन ते तीन दिवसामध्ये थोडी बाजारपेठेमध्ये बदल झालेला आहे. जसे केंद्र सरकारने निर्यात शुल्कवर पूर्ण हटवलेला आहे, त्यामुळे थोडा बाजारभावामध्ये बदल आलेला आहे. आणि <clears throat> आता कालची परत एक न्यूज आलेली आहे, श्रीलंकेने सुद्धा जी काही आयात कर आहे ते पूर्णपणे हटवलेलं आहे आणि लासलगावमधला जो काही कांदा आहे डायरेक्ट आता तिथे निर्यात होत आहे. काल एक गाडी तिकडे परत निर्यात झालेली आहे, ठीक आहे. तर असेच आता आणि परत एकदा अरब कंट्री, अरब देशामध्ये सुद्धा कांद्याची चांगली मागणी झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहतील ते आपण सांगूया. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आणि आज आजवर जी काही महाराष्ट्रातील तमाम कांदा मार्केट आहे बाजारपेठेमध्ये आवक मात्र स्टेबल होती, आवक ही कमी होती आणि भरपूर शेतकरी असे आहेत वेट अँड वॉचच्या भूमिकेत भूमिकेमध्ये आहेत. जसं एक एप्रिल येईल तसं मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, एक एप्रिल तुम्ही टार्गेट ठेवून ठेवलं ठेवलेला असेल तर ते असं करू नका, कारण की एक एप्रिल मे जो कोणी शेतकरी मला फोन करतोय की एक एप्रिल नंतर आम्ही कांदा मार्केटमध्ये आणणार आहे. प्रत्येकाने एक एप्रिलचा अगर टार्गेट ठेवला तर शंभर टक्के बाजारभावामध्ये बदल होणार नाही, बाजारभाव आहे ते त्या स्थितीत राहणार आहे. तुम्हाला अशा ह्याच्यामध्ये <clears throat> जे काही ज्या परिस्थितीमध्ये गुड चांगले न्यूज असतात, अ, जो चढता बाजारभाव असतो त्यामध्ये कधीही शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने कांदा घेऊन जाणे हे परवडतो. आणि विशेष म्हणजे बघा, अ, एक एप्रिलमध्ये कांदा बाजारभाव काय राहतील, अ, एक एप्रिलपासून काय बाजारभाव राहतील ते सांगूया. आता सध्या सर्व मा-, मार्केटमध्ये जी आवक आहे ती कमी आहे आणि कदाचित एक एप्रिल नंतर जवळजवळ दहा ते पंधरा टक्के आवक ही वाढू शकतो. ठीक आहे. आणि, अ, ती आवक ही पूर्णपणे महिनाभर राहणार नाही आहे. ये, अ, एप्रिल महिन्यामधील एक एप्रिल ते पंधरा एप्रिलपर्यंत आवक राहणार आहे. या महिन्या या तारखेमध्ये म्हणजे या पंधरा दिवसामध्येच आवक ही राहणार आहे. या एप्रिल महिन्यामध्ये जे शेतकरी कांदा काढणी करतात, जवळजवळ साठ टक्के शेतकरी असे आहेत की ते कांदा साठवण करतात आणि, अ, शेतकरीच नव्हे तर, अ, भरपूर व्यापारी वर्ग आहे, अ, ते सुद्धा कांदा साठवण करत असतात. त्यामुळे कांद्याची मागणी वाढू शकतो आणि आवक जे बाजारपेठेमध्ये आहे ते कांदा, अ, जे काही आवक होईल ते कदाचित कमी होऊ शकतो. फक्त, अ, जे काही एप्रिलचा पहिला आठवडा आणि दुसरा आठवडा आहे या, अ, आठवड्यामध्ये आवक ही थोडी वाढू शकतो. त्या, अ, ह्याच्यामध्ये आता तुम्ही आजच्या, अ, स्थितीमध्ये जे काही वाळलेला पूर्णपणे वाळलेला कांद्याला बाजारभाव पाहिला असता तर दोन हजार रुपयापासून ते बावीसशे रुपयापर्यंत विकला जातोय. म्हणजे, अ, सरासरी पाहिला असता तर दोन हजारच्या खालीच आहे. अठराशे ते दोन हजार मध्ये एक नंबर बाजारभाव आहे. परंतु पूर्णपणे वाळलेला कांद्याला बाजारभाव सध्या चांगलाच भेटत आहे. आणि विशेष म्हणजे बघा, बेंगलोर मार्केटमध्ये आजच्या स्थितीला आजचा बाजारभाव चोवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे कालच्या, अ, पासून परत दोनशे रुपयाने वाढ झालेली आहे. म्हैसूर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव वाढलेला आहे. अ, जे काही साऊथकडचे जे काही बाजारपेठ आहे तिथे सुद्धा बाजारभाव चांगलाच वाढ पाहायला भेटलेला आहे. अशा स्थितीमध्ये, अ, कसं आहे की आतापर्यंत भरपूर शेतकरी, अ, भरपूर शेतकरी असू द्या, अ, जे काही व्यापारी वर्ग आहे, अ, जे काही कुठलाही वर्ग, अ, केंद्र सरकार व राज्य सरकार कांदा आणि नाफेड वगैरे कांदा अजून खरेदी केलेला नाही आहेत. अशा स्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही बाजारभाव आहे ते कदाचित दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत राहतील. अ, परंतु जे काही सुरुवातीचे काळ आहे एप्रिलचा, एप्रिल एक तारीख ते पंधरा तारीखमध्ये जी काही, अ, आवक आहे ती थोडीफार वाढू शकतो. थोडी म्हणजे काय, आता जी आवक आहे, अ, दीडशे ते दोनशे गाड्याच्या आत आहे, फक्त पन्नास साठ गाड्या वाढू शकतो. यामुळे थोडा कदाचित एक दोन रुपये फरक पडू शकतो. ठीक आहे. सरासरी जो बाजारभाव पाहिला असता हे आपल्या, अ, एक मा एप्रिल ते, अ, प-, पंधरा एप्रिलपर्यंत बाजारभाव बावीस ते अठरा रुपयाच्या दरम्यान राहू राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. नंतरच्या काळामध्ये कदाचित बाजारभाव परत वाढू शकतो. कधी, अ, वीस एप्रिल नंतर परत बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की त्यानंतर भरपूर असे, अ, कारणे आहेत. त्यामध्ये शेतकरी कांदा साठवण करत असतो, परत व्यापारी सुद्धा कांदा खरेदी करत असतो आणि ते सुद्धा कांदा साठवण करत असतो. त्या परिस्थितीमध्ये कदाचित कांदा त्या पिरियडमध्ये वाढू शकतो. म्हणजे एकंदरीत पाहिला असता सरासरी बाजारभाव आपल्या एप्रिल महिन्यामध्ये जवळजवळ अठराशे ते पंचवीसशे रुपये दरम्यान राहू शकतो आणि जास्त म्हणजे वीस तारखेनंतर कदाचित दोन हजार रुपयाच्या वरती बाजारभाव राहू शकतो. ठीक आहे, कारण की आता तर निर्यात शुल्क हटवलेला आहे आणि कालचं परत एकदा न्यूज आलेली आहे की इतर अरब राज्यामध्ये, अरब देशामध्ये कांद्याची मागणी वाढलेली आहे, निर्यात होऊ शकतो जास्त प्रमाणात, कांदा पण आहे. आणि विशेष म्हणजे अजून एक कारण आहे की जे भरपूर शेत शेतकरी असे आहेत की कांदा साठवण करतात आणि त्यांना भीती अशी आहे की नंतरच्या काळामध्ये बाजारभाव राहू शकत नाही. तसं काही होणार नाहीये, कारण की यावर्षी जानेवारीच्या वीस तारखेनंतर भरपूर शेतकऱ्याची लागवड आहे, परंतु ते जे काही कांदा आहे तेवढा क्वालिटीचा नाही आहे, साईज नाही आहे, उत्पादनात घट आहे, त्यामुळे बाजारभाव राहू शकतो. काळजी करायचं काही गोष्ट नाही आहे. आणि विशेष म्हणजे अजून एक गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जो कांदा आहे टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, कारण की वारंवार आपण सांगत असतो, तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला कुठल्याही यांना विचारा, अगर तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून टप्प्याटप्प्याने कांदा अगर मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, निश्चितच सर्व शेतकऱ्यांना बाजारभाव भेटतो. यावर्षी सरासरी बाजारभाव तीन हजारच्या वरती आपल्याला पाहायला भेटलेला आहे, दोन हजार तीन हजारच्या वरतीच पाहायला भेटलेला आहे. चांगलाच बाजारभाव राहिला. फक्त मागील पंधरा दिवसामध्ये बाजारभाव कमी झालेला आहे. ते कमी होण्याचे कारणे आता मागणी कमी होती, परंतु आवक मात्र वाढलेली नव्हती. आपण सांगितलं होतं की आवक वाढणार नाही, बाजारभाव स्थिर राहतील, परंतु बाजारभाव मात्र स्थिर राहिला नाही, परंतु आवक मात्र स्थिर होती. आवक फक्त दोनशे गाडी आणि दीडशे गाडीच्या आतमध्ये होती आणि अशा परिस्थितीमध्ये बाजारभाव पडायला नको होता, परंतु वरती जी काही मागणी होती ती भरपूर प्रमाणात कमी होती, त्या कारणास्तव जे काही बाजारभाव ते पडलेला होता. आणि आता सुद्धा <clears throat> अशी परिस्थिती आहे की मागणी वरती कमी आहे. मागील दोन ते तीन दिवसापासून केंद्र सरकारने जे काही निर्यात शुल्क हटवलेलं आहे त्या कारणास्तव मुख्य बाजारपेठेमध्ये, महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये लासलगाव असू द्या आणि नगरमधले असू दे आणि परत सोलापूर या मुख्य बाजारपेठेमध्ये सुद्धा जे काही बाजारभाव आहे दोन रुपयाने तीन रुपयाने वाढ झालेली आहे. आणि सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा अठराशे ते दोन हजार रुपये सरासरी एक नंबर बाजारभाव चाललेला आहे. काही वक्कल तर एकवीसशे बावीसशे विकत आहे. ठीक आहे, अशी स्थिती आता सर्व सर्वत्र जाणवत आहे. अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना एकच सांगतो, ज्या शेतकऱ्याकडे पाचशे गोणी हजार गोणी कांदा असेल तर तुम्ही आता हा चढता बाजारभाव आहे, लक्षात घ्या सर्वांनी, हा चढता बाजारभाव आहे. या चढता बाजारभावामध्ये का होतो की कधीही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणणं कधीही शेतकऱ्याला परवडतो. ठीक आहे, तर तुम्हाला विनंती आहे टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बाजारभाव स्टेबल राहतील. ठीक आहे, आता तुमचे काही प्रश्न असतील सर्वांनी कमेंट करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करा. आता जे शेतकरी जुळलेले आहेत तर परत एकदा तर हा व्हिडिओ रिपीट बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर <clears throat> market कधी वाढेल बघा शेतकरी मित्रांनो, मार्केट पूर्ण तुम्हाला सर्व शेतकरी आता विचार करत आहे की मार्केट तीन हजार होईल, पंचवीसशे क्रॉस होईल, असं काही होणार नाहीये. ठीक आहे, मार्केट हा अठराशे ते पंचवीसशे रुपयाच्या दरम्यान राहील. वाळलेल्या कांद्याला चांगला मार्केट राहतील. पंचवीसशे रुपये कधी होईल की एप्रिलच्या वीस तारखेनंतर कदाचित होण्याची शक्यता आहे. त्या पिरियडमध्ये कसं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये आवक वाढतील, त्यानंतर प्र-, नंतरच्या पिरियडमध्ये काय होणार आहे, भरपूर शेतकरी काय करणार आहे की कांदा स्टोरेज करणार आहे, साठवण करणार आहे, त्यामुळे आणि व्यापारी वर्ग पण स्टोरेज करेल, मागणी वाढेल, परत तिकडे आवक ही कमी होईल, त्या पिरियडमध्ये कदाचित बाजारभाव वाढू शकतो. ठीक आहे, तर अजून तुमचा काय प्रश्न आहे? आज गाणगापूर मार्केटमध्ये सोळाशे पंधराशे ते सोळाशे भाव जात आहे. बघा काही मार्केटमध्ये तुम्हाला अजून पण सांगतोय, मागणी कमी आहे, फक्त केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे दोनशे ते तीनशे रुपये बाजारभाव वाढ आहे. मागणी तीच आता कालच्या न्यूजमुळे कदाचित मागणी वाढू शकतो, इतर देशामध्ये मागणी वाढत आहे. आणि काल परत एक न्यूज आलेली आहे, श्रीलंकेमध्ये जे काही कांदा आयात करत होते त्यावरती आधी कर होता, ते पूर्णपणे कपात केलेला आहे, त्यामुळे कदाचित बाजारभावामध्ये परत एकदा तेजी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर जे कोणी शेतकरी आपला हा व्हिडिओ बघतो सगळ्यांनी लाईक करत चला, लाईक करा, इतर शेतकरी शेअर करत चला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. आपण वारंवार शेतकऱ्यांचा जे काही कांदाविषयक अपडेट आहे आपण देत असतो आणि त्यामुळे चांगला शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला, जेणेकरून बघा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही मी वारंवार सांगत आलेला आहे की तुम्ही व टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, गडबड करायचे काहीच कारण नाही आहे. आता जी काही आ स्थिती आहे हा चढता बाजारभाव आहे, आता इथून बाजारभाव तर कमी होणार नाही आहे, कदाचित बाजारभाव तर वाढू शकतो, त्यामुळे कधीही टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन जाणं हा परवड परवडणारा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करायचा आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.